नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. श्री गृह उद्योग महिलांसाठी घरी बसून व्यवसाय. व्यवसाय करायचं म्हटलं की भांडवल लागतं, त्याचबरोबर तुम्हाला मार्केटिंग आलं पाहिजे. आता तुम्हाला श्री गृह उद्योग आपल्या चॅनलच्या माध्यमातून संधी उपलब्ध करून देत आहे व्यवसाय करण्याची, ते पण घरी बसून व्यवसाय करण्याची. तुम्हाला मार्केटमध्ये हिंडायची गरज नाही, मोठ्या प्रमाणात भांडवल गुंतवायचीही गरज नाही. आता भांडवल तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्याकडून 2 ते 3 हजार रुपये एवढी तुमची इन्व्हेस्टमेंट असणार आहे. पहा, एकतर तुम्हाला कंपनी घरी बसून काम देत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला 2000 रुपये भरायचे, 3000 रुपयाचे भरायचे, अगोदर पैसे भरायचे म्हटलं की महिलांना भीती वाटते, कारण यूट्यूबवर तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात, तुमचे पैसे बुडतील, तुम्हाला काम दिलं जाणार नाही किंवा हे फ्रॉड असेल, असे अनेक प्रश्न तुमचे असतील आणि हे प्रश्न साहजिकच आहेत. पहा, अशा महिला आहेत ज्यांना काम करायचं आहे पण सुरुवातीला पैसे भरायचं म्हटलं की त्यांना नको वाटते. पण तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तुम्हाला श्री गृहोद्योगाच्या माध्यमातून घरी बसून काम देण्यात येत आहे. 6 महिने कामासाठी फक्त तुम्हाला 2000 रुपये गुंतवायचे आहेत आणि यामध्ये तुम्हाला घरी बसून काम देण्यात येणार आहे. या कामामध्ये तुम्हाला 3 प्रकारचे प्रोडक्ट बनवायचे आहेत, लांबवात, फुलवात, वस्त्रमाळ. आता याचे रेट वेगवेगळे आहेत. लांबवात तुम्हाला 600 ते 800 रुपये किलोप्रमाणे पैसे मिळणार आहेत. वस्त्रमाळ तुम्हाला 500 रुपये किलोप्रमाणे पैसे मिळतील आणि फुलवात 300 रुपये किलोप्रमाणे तुम्हाला पैसे देण्यात येतील. पहा, तुम्ही जे पैसे गुंतवलेले आहेत ते एका महिन्यामध्येच तुम्हाला हे पैसे